Nobody compares to you.
सगळं साफ पुसून घ्या, पुढच्या पुढच्या किती पुढच्या जाऊ.
आज आमच्या अकॅडमीचे 4 वर्ष कंप्लीट झाले, त्याच्याने आमच्या अकॅडमीचा आज वर्धापन दिन आहे. वर्धापन दिनानिमित्त आज सजावट केली आहे. हे आमच्या अकॅडमीचे सर.
स्वागतम. आज 14 नोव्हेंबर 2024 लकी स्पोर्ट्स अकॅडमीचा आपला चौथा वर्धापन दिन. तर जमलेल्या सर्व मान्यवरांचे मी प्रथमतः आपले स्वागत करत आहे. आणि कोणत्याही कार्यक्रमाची आपल्याला सुरुवात करायची असेल तर गणेश पूजनाने आणि आपल्याकडे शिव छत्रपती महाराजांची जी मूर्ती आहे त्यांच्या दीप प्रज्वलनाने आपण करूयात. तर मी मान्यवरांना रिक्वेस्ट करतो की आपण गणेश पूजनासाठी यावे. मनोहर चिर्लेकर काका यांनी गणेश पूजन करावे.
शिवाजी महाराजांच्या.
महेंद्र ठाकूर यांना मी विनंती करतो की त्यांनी ते सत्यम इकडे.
दिवाळी आहे ना, हवा आहे, हवा राहणार नाही, खाली गेला नाही, खाली गेला.
महेंद्र ठाकूर हे आपल्या गणेश प्रतिमेचे पूजन करत आहे.
शिवाजी महाराज, शिवाजी महाराज खाली घे, खाली घे.
संदेश पाटील छत्रपती महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करावे.
माझा नाही आला बघ, माझा आलाच नाही कुठं, लाज झाली.
सुचित्र घरात आता आपल्या लकी स्पोर्टचे स्टुडंट पण आहेत आणि एक यशस्वी उद्योजक हे गणेश प्रतिमेचे पूजन करत आहेत.
राहणार, राहणार, राहणार.
पाटील गणपती पूजन करत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन. आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देऊया.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गजपती, गणपती, अश्वपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीतिक धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
मी मान्यवरांना विनंती करतो की मंदिरामध्ये आपण पूजन करायला यावे. समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कोणत्याही कार्यक्रमाची आपण सुरुवात करतो तर आपण गणेश प्रतिमेच्या पूजनाने तसेच श्रीफळ आणि फुलं वाहून आपण गणेश प्रतिमेचे पूजन तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन व आपण ज्या मंदिरामध्ये आपण वर्कआउट करतो किंवा व्यायाम करतो किंवा जिम करतो त्या जय हनुमान शनेश्वर मंदिरामध्ये हनुमान देवतेचे पूजन केलेले आहे. तर आता मी पुढील कार्यक्रमास वळतो आहे. पुढील कार्यक्रम मी मान्यवरांचे स्वागत करीत आहे. आलेल्या सर्व मान्यवरांचे लकी स्पोर्ट्स अकॅडमी तसेच आमच्या परिवाराकडून स्वागतच आहे. मी आमच्या अकॅडमीचे सर लकी पाटील सर यांनी स्वागत करावे.
हा.
तसेच आलेल्या मान्यवरांपैकी ॲडव्होकेट निग्रेश पाटील यांचे सुद्धा आम्ही स्वागत करीत आहोत. त्यांचे स्वागत आमच्या अकॅडमीचे सर लकी पाटील यांनी करावे ही माझी विनंती आहे. आपल्या लकी स्पोर्ट्स अकॅडमीला जेव्हा पण काही मार्गदर्शन असते किंवा बॅकबोन म्हटलं, तसे आपल्या कोणत्याही कार्यक्रमाची आवर्जून भेट देतात असे महेंद्र ठाकूर यांचे स्वागत करण्यासाठी मी सुहास पाटील काका यांना विनंती करतो. आपल्या अकॅडमीचे एक्स विद्यार्थी म्हणजे एक्स स्टुडंट संदेश पाटील यांचे स्वागत करण्यास मी तेजस पाटील यांना बोलवत आहे.
लकी स्पोर्ट अकॅडमीची सुरुवात 2019ला केली आपण. त्यानेकरता 4 वर्ष झाले. 4 वर्षामध्ये आपले 3-4 विद्यार्थी सक्सेसफुल झाले, त्याच्या पुढेही होतील. सगळ्यात पहिले एक गोष्ट सांगतो का, मी परत सांगतो ती गोष्ट का, अकॅडमीचा जो कार्यक्रम आजचा जो चौथा वर्धापन दिन आहे हा सत्कार समारंभ म्हणून मला ठेवायचा होता, पण एकच विद्यार्थ्याला सुट्टी भेटली आणि त्यांना मी विचारलं होतं तरी म्हणाले का आपण सगळ्यांचा एकत्र करूया, त्याच्यामुळे सत्कार समारंभ हा कार्यक्रम मी आज ठेवला नाही. त्याच्यानंतर जो कार्यक्रम होईल त्यावेळी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना बोलवून सत्कार समारंभ हा कार्यक्रम ठेवू. आणि अकॅडमीला आता 4 वर्ष कंप्लीट झाले, पण दुर्दैव इतके आहेत का आता आपल्याला ग्राउंड राहिलेलं नाही, सगळ्यात महत्वाची गोष्ट. तर ग्राउंड नाही याचा अर्थ असा नाही का की ते होणार नाही आहे, ते पण होईल. पण ठीक आहे, ह्यो कार्यक्रम आता मी सुरू करतो आणि जितक्या लवकर होईल तितक्या लवकर संपवण्याचा पण प्रयत्न करतो, जेणेकरून तुम्हाला तुमच्या कामाला जाता येईल किंवा तुमचं जे काय काम करायचं असेल किंवा शाळेत जायचं, कॉलेजला जायचं किंवा जॉबला जायचं ते जाता येईल. मी आजची पुढची धुवा तेज आपला आतू ठाकूरकडे देतो आणि त्याला विनंती करतो की लवकर लवकर संपवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून मान्यवरांना त्यांच्या कामाला जाता येईल किंवा मलाही जाता येईल, तुम्हाला जाता येईल.
मुंबई पोलीसमध्ये जी सध्या कार्यरत आहे अशा ईश्वरी मनोहर चिल्लेकरचे स्वागत करण्यासाठी मी प्रणिता वहिनींना बोलवत आहे, तर त्यांनी ईश्वरी चिल्लेकर यांचं स्वागत करावं. तसेच आपल्या अकॅडमीमधील विद्यार्थिनी मैथिली जीचा पण प्रयत्न खूप चांगले होते. सध्या ती थोड्या वरच्या पोस्टसाठी ती प्रयत्न करत आहे, तिचा अभ्यासक्रम चालू आहे. तिचे स्वागत करण्यासाठी मी टीना पाटील या वहिनींना आमंत्रित करत आहे.
नेत्रप्रभा गोवारी काकूंचं स्वागत प्रियांका पाटील करतील. आपल्या सध्या अकॅडमीच्या विद्यार्थिनी आहेत आणि सर्वात मला वाटतं एनर्जेटिक काकू म्हणून ज्यांना आम्ही संबोधतो, अशा नेत्रप्रभा गोवारी काकूंचा स्वागत प्रियांका पाटील वहिनी करतील. सुचित्रा घरत यांचं स्वागत रमेश दादा करतील. तसेच मी सरांना विनंती करत आहे की थोडंसं त्यांनी लकी स्पोर्ट्स अकॅडमी बद्दल प्रास्ताविक, त्यांनी कसं सुरुवात केली आहे, काय चॅलेंजेस आले, याच्याबद्दल त्यांनी दोन शब्द बोलावे आणि तदनंतर आपण मुलांची भाषणं घेऊया. ज्यांना बोलायची आवड असेल किंवा ज्यांना बोलायचं वाटत असेल त्यांनी आपण त्या कार्यक्रमाकडे वळू.
लकी स्पोर्ट अकॅडमी 14 नोव्हेंबर 2019 रोजी आपण ओपन केली. ज्यावेळी आपण लकी स्पोर्ट अकॅडमी म्हणजे मी एकटाच धावत होतो. त्याच्यानंतर मग माझ्याकडे आदित्य आला, नयन आला, ती माझ्याकडे अमृता आली. अशी एक एक करून, एक एक करून, दोन दोन, दोन दोन, तीन तीन करून आज आपल्याकडे 150च्या वर पोरं होऊन गेलेले आहेत अकॅडमीमधून. आणि काही जण रिटायर झाले, काही जण चांगल्या जॉबला लागले. तर अकॅडमीला नाही नाही करता लगेच 4 वर्ष होऊन गेले. दुर्दैवाने तो आपला अकॅडमीला ग्राउंडही मिळाला. काकांनी मला सुचवले होते मध्ये मध्ये का जेव्हा गेलेला प्रोजेक्ट तिथं आला होता का तिथं माझ्या इथं त्यांच्या शेताजवळ जागा आहे, 4-5 गुंठ तुम्हाला ते साफ करून देतो. पण ग्राउंड अवेलेबल असल्यामुळं माझं त्या गोष्टीकडे दुर्लक्ष झाला, त्याच्यामुळं ती गोष्टी पॉसिबल झाली नाही. पण आत्ता या ग्राउंडला म्हणजे आपल्या अकॅडमीला ग्राउंडची गरज आहे. बघूया, आपण प्रयत्न करतो, जिथे भेटेल तिथे वर्कआउट चालेल. पण अकॅडमी जेव्हा ओपन केली तेव्हा मला सुद्धा वाटलं नव्हतं का या अकॅडमीमध्ये इतकं मुलं येतील आणि त्यांना यश प्राप्त होईल. मला स्वतःला काय बनता आला नाही, ह्याचा कारण मी कमी आहे असा नाही आहे. देवाने माझ्याकडे ताकद दिली, माझ्याकडे मेंटली ताकद पण होती, शारीरिक ताकद पण होती, पण जी गोष्ट आहे ती गोष्ट माझ्याकडे नव्हती, त्याला माझ्याजवळ कुठलाही पर्याय नव्हता. त्याच्यामुळं मला ते बनता आलं नाही. काही माझे विद्यार्थी मला कधी कधी बोलतात का सर मग तुम्ही का नाही बनलात? तर कदाचित त्या देवाला असं वाटलं असेल तर तू एकटा बनण्यापेक्षा चार बनव, म्हणून कदाचित आज माझ्या अकॅडमीमध्ये चार पोरं सक्सेसफुल व्यवस्थित चांगले जॉबला आहेत, असंही असू शकतं. तर ते माझी चुकी नाही आहे. तर बोलतायले विद्यार्थ्यांनी सरांशी बोलतायले जरा मन राखून किंवा विचार करून बोलावे का आपण कोणाला बोलतो. कारण जर मीच नसतो तर कदाचित समोरची व्यक्ती नसती आणि मीच नसतो तर कदाचित ही अकॅडमी नसती. असा नाही मी म्हणत का तुम्ही सक्सेसफुल झाला नसतात, झाला असतात, पण दुसरा कुठला तरी मार्ग असता. हा एक मुद्दा. आणि दुसरी गोष्ट की आज जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम मला मोठा करायचा होता, म्हणजे नेहमी करतो तसा करायचा होता, पण मुलांना सुट्ट्या नाही, जॉब आहेत, चांगले जॉबला लागले, त्याच्यामुळे त्यांना येता आलं नाही. त्याच्यामुळे मला छोटासा कार्यक्रम होता आणि मी खास करून पाहुण्यांची माफी मागतो का मला तुम्हाला निमंत्रण करता नाही आलं बरोबर, म्हणजे तुम्हाला बोलवता आलं नाही ज्या वेळेला मला तुम्हाला बोलायला पाहिजे, कारण ते नियोजनच नव्हतं तुमचं आमचं ठरलं की कार्यक्रम असं करायचं म्हणून. अचानक असं झालं का बोलवायला पाहिजे, एक सांगतो बोलवायला पाहिजे, एक सांगतो का तुमचं तुम्ही करा. कारण तर गेल्याला पण आपण हा कार्यक्रम केला नव्हता, मुलांनीच केला होता. आणि त्यावेळचे जे विद्यार्थी होते त्या विद्यार्थ्यांना मला सांगायची गरजच लागली नव्हती का आपला वर्धापन दिन आहे, त्यावेळी विद्यार्थ्यांनीच केला होता त्यावेळी. पण यावेळी काका झाले, आतुर झाला, तेजस झाला, कारण ती जी मुलं होती ती आता चांगल्या जॉबला लागल्यामुळे त्यांना त्या येतं नाही आलं. पण या मुलांनी जे केलं त्याच्यामध्ये घाईघाई ते झालं, त्याच्यामुळे मी तुमची माफी मागतो का मला तुम्हाला बरोबर निमंत्रण देता नाही आलं, काकांना तर बोलताच नाही आला. अचानक माझ्या लक्षात आलं तेव्हा मला ते समजलं, त्याच्याबद्दल मी तुमचीही माफी मागतो आणि सर्व विद्यार्थ्यांची माफी मागतो. माझा काय शिकवताना चुकत असेल तर मला माफ करा, कारण माझं कामच तसं आहे, कधी रागाने घेणं कधी प्रेमाने घेणं, तर मला समजून घ्या. कारण तर बरेचसे असे विद्यार्थी आहेत इथूनशी यश प्राप्त करून गेल्यानंतर असे बोलतात का सर मलाच बोलतात, सर मलाच बोलायचे, सर माझ्याच पाठी लागायचे. त्याच्या मागचा काहीतरी माझा उद्देश असतो, तुम्हाला काहीतरी चांगला घेता यावा मी बोलतो, माझ्या मनात तरी चांगला रस्ता सापडेल. कारण तर मला तर इथं कुठे ग्राउंड दिसत नाही, एक जागा दिसलेली आहे, ती पण साफ केल्यानंतर ते भेटेल की नाही भेटेल याची काही गॅरंटी नाही. तर इथं फॉरेस्टचा एरिया आहे, जर फॉरेस्टच्या थ्रोनी जर आपल्याला कुठं जर ग्राउंड भेटला तर ही अकॅडमी पुढे चालेल, नाही तर मी मंदिरामध्ये घेईनच, असं नाही की मी घेणार नाही. तर मी तुम्हाला विनंती करेन, जर तुमच्या कुठे नजरेत जर कुठे काय असेल तर मला सांगा की जेणेकरून या विद्यार्थ्यांना कुठेतरी एक ग्राउंड भेटेल, जास्त नाही छोटासा असला तरी चालेल पण तो भेटेल. आणि मी विनंती करेन मान्यवरांच्या विद्यार्थ्यांची,
विद्यार्थ्यांची.
मी नंतर विनंती करेन माझ्या विद्यार्थ्यांना का ज्याला ज्याला बोलायचं आहे दोन शब्द प्रत्येकाने बोलायला पाहिजे. मेन म्हणजे हा कार्यक्रमच त्याच्यासाठी आहे की तुम्हाला बोलता यावा, तर प्रत्येकाने इथे येऊन दोन दोन शब्द सांगायचे जेणेकरून
जसं आपण म्हणतो ना की शरीराला आकार देणारा कुंभार म्हणजे व्यायाम, शरीराला आकार देणारा कुंभार म्हणजे व्यायाम. तर काय व्यायामाचे बरेच असे फायदे आहेत. ओके, आपल्याला आपले बरेच मोठे वडीलधारे माणसं सांगतात की तुम्ही व्यायाम करा तेव्हा तुम्ही व्यवस्थित राहाल. तर व्यायामाचे बरेच असे फायदे आहेत, म्हणजे की जेणेकरून आपले शरीर सुदृढ राहते, आपल्या अंगातील किंवा अवयवांचा एकमेकांशी कॉन्टॅक्ट राहतो, माइंड फ्रेश राहते, दिवसभराच्या कामाची एनर्जी मिळते. तर मी थोडंसं एक लास्टचा माझ्या एक वर्षाचा अनुभव सांगेन, एक दीड वर्षाचा जो पण मी होतो लकी स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये मी जेव्हा जॉईन झालो तेव्हा मला पण चांगला रिझल्ट आलेला. कारण की इथे कसं आहे, इथे शिस्तीला महत्व आहे. शिस्तीला महत्व असल्यामुळे आपल्याला रिझल्ट, सरांची मेहनत, मुलांची अथक प्रयत्न, सगळ्यांनी घेतलेले त्यांच्यासाठी परिश्रम, याच्यामुळे काही विद्यार्थ्यांना चांगले यश मिळतं, काहींना मिळत नाही. पण काही विद्यार्थ्यांनी असं खचून न जाता त्याच्यासाठी पुढच्या प्रयत्नांना कसे आपण रेडी राहू किंवा प्रयत्नशील राहू हे बघावे. मी ना वारंवार सांगत असतो मुलांना की जरी एकदा पहिला आला तरी आपण दुसऱ्या आलो तरी पुढच्या वेळी आपण दुसऱ्यातून पहिला कसा येऊ याच्यासाठी प्रयत्न करावे. तर तिथं आपण जे डेली येतो, सकाळी आम्ही 6 वाजता डॉट म्हणजे इथे पोहोचतो. इथं आमचा सर वॉर्मअप घेतात पहिला, त्याच्यासाठी काही स्पेसिफिक टाइम पिरियड आहे. वॉर्मअपमध्ये आमच्या शरीराला रेडी करतात की तुमचं शरीर, माइंड रेडी, व्यायामासाठी रेडी होण्यासाठी तुम्ही तयार व्हावे. नंतर मग ते वॉर्मअप झाल्यावर तुमची मेन एक्सरसाइज होते. मेन एक्सरसाइज झाल्यावर नंतर तुमचे परत स्ट्रेचिंग होते. स्ट्रेचिंगमध्ये तुमची अवयवांची जी जडणघडण किंवा अवयव जर अवयवांचे व्यवस्थित तुमचे फिटनेससाठी रेडी असायला पाहिजे, त्याच्यामुळे हे होते. असा आमचा रोजचा दिनक्रम असतो. साधारण 1 तास किंवा सव्वा तास हा आमचा सकाळचा व्यायाम चालू असतो. आणि शिस्तीला जसं मी म्हटलंय की कोणी जरी 5 मिनिटं जरी लेट झालं किंवा 2-3 मिनिटं लेट झालं तरी त्याला आमच्यामध्ये पनिशमेंट नावाची वेगवेगळ्या प्रकारची पनिशमेंट असते. त्याच्यामुळे आज आम्ही सर्वजण एकत्रित आहोत आणि एक सर्वांचं म्हणजे एक शिस्त आम्हाला बनलेली आहे. कोणी जरी नवीन जॉईन झाला तरी त्याला पहिले 4-5 दिवस किंवा 1-2 आठवडे ॲडजस्टमेंटसाठी जातात, पण नंतर 2 आठवड्यामध्ये तो विद्यार्थी किंवा ती विद्यार्थी लकी स्पोर्ट्स अकॅडमीचा पार्ट किंवा फॅमिलीचा तो भाग बनून जातो. असा आमचा रोजचा दिनक्रम असतो. सो जरी आपल्या अकॅडमीमध्ये ईश्वरी चिल्लेकर, परेश कोळी, विनेश कोळी हे सध्या गव्हर्नमेंटमध्ये क्लास 1 लेवलला ऑफिसर आहेत माणगावला. तसेच गणेश म्हणून एक मुंबई पोलीसमध्ये आपले विद्यार्थीच जॉईन झाले आहेत. तर हे तर नक्की यांनी तर नाव आपले उज्ज्वल केलेले आहे, पण आपल्याकडे बाकीचे विद्यार्थ्यांचे पण बरेचसे असे talented students as well as girls पण आहेत आपल्याकडे. तर त्यांनी पण या येत्या भरतीमध्ये किंवा येत्या दुसऱ्या दुसऱ्या प्रत्येक इव्हेंटमध्ये, जसे आपली मुलं आहेत, मी नक्कीच उल्लेख करू शकतो की आपल्या मुलांनी सार्थक झाला, छोटी झाली, ह्या मुलांनी जवळजवळ 30 ते 35 मेडल्स आपल्या लकी स्पोर्ट्स अकॅडमीतर्फे मिळवून आलेले आहेत. ते सध्या state level, district level, division लेवलला तर त्यांचं नाव नक्कीच आहे चांगलं. तर ह्यांनी अजून पुढे जावे, तसेच काही विद्यार्थ्यांनी अजून पोलीस परीक्षेसाठी तयारी करावी, हीच माझी विनंती आहे आणि हेच माझे म्हणजे गायडन्स असेल. मी रिक्वेस्ट करेन की विद्यार्थ्यांपैकी कोणाला भाषण करायचे असेल तर त्यांनी पुढे यावे.
चला फटाफट.
आज ह्या अकॅडमीला 4 वर्ष होतात, पण मला आता 2 महिने झाले मी आता जॉईन करून, पण खूप भारी अनुभव आहे. माझ्या ऑलरेडी एक पायाचा प्रॉब्लेम आहे, तरी पण ह्या सरांनी एवढे मला आता असं पुश करून, नाही तुम्ही कराल, तुमच्याने होणार. आणि आज माझा मला वाटते 2 महिन्याच्या आतच माझा 6 किलो वजन कमी झाला. करून घेतात सर आणि करून घेणार ते, कारण त्यांचे पण बोलण्यात दिसतं, ते ओरडतात, नंतर आपल्याला ते नंतर शाबासकी पण देतात, हां तुम्ही मस्त केलात, आणि ओरडून सगळं करून पण घेतात. आणि कधी कधी वाटतं नाही होणार, पण आज त्या काकू त्यांची एज किती आहे पण त्या करतात. 100चा काउंट जर त्या करू शकतात तर आम्ही पण करू शकतो. हे सरांनी आम्हाला आज शिकवलंय आणि खूप भारी.
सद्गुरू मुलांना पण नमस्कार. मुलांना म्हणजे मुलांमध्ये इथे राहिल्यावरती मला खूप आनंद आणि समाधान वाटतं.
पटापट 5-5 मिनिटं करा, त्याची धंदा चालू होतो. 5-5 मिनिटं समजून.
2 महिन्यातच माझं वजन असं वाढलं. सर मला बोलले, मला बघायला आलेले, माझी तब्येत बरी नव्हती, तर काकू तुम्ही ग्राउंड बंद नका करू, जर 2 महिन्यात तुमचं 2-2.5 किलो वजन वाढलं, जर घरात राहिलं तर तुमचं वजन अजून किती वाढेल. पण ते मी ऐकलं, पण सर मला बोलायला बघायला आलेले नाही त्यावेळेला, पण माझी तब्येत एवढी खराब झालेली, 2 महिने मी पूर्ण घरातच होते, घरातून बाहेरच निघाली नाही.
तुमची बाईक पोरी जाईल.
पण आता ग्राउंड जॉईन केल्यापासून माझं शरीर पुन्हा जसं होतं तसं झालंय आणि असं वाटतंय आता ग्राउंडमध्ये आलं एकदम खूप समाधान वाटते.
बाईक.
ह्या मुलांची एनर्जी बघून आणि आपल्या अकॅडमीचं हे सगळं प्रोत्साहन बघून मला असं खूप आनंद वाटते. आज आपल्या अकॅडमीची 3 मुलं 4 मुलं गेली, पुढच्या वर्षी अजून आपली मुलं होतील आणि आपल्या अकॅडमीला 4 वर्ष पूर्ण झाली, 3 वर्षापर्यंत या अकॅडमीचा भाग आहे. मला खूप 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 आनंद होतो आणि सगळ्या मुलांना माझं असं समर्थचरणी निवेदन आहे की आपल्या अकॅडमीची मुलं पुढे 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 जावं, यशवंत कीर्तिवंत व्हा. सगळ्या मुलांना समर्थचरणी हेच निवेदन ठेवते. नमस्कार.
अजून कोण इकडं?
मी ते आता 6-7 महिने झाले येते. माझा वेट जेमतेम 15 किलो कमी झाला. त्याच्याबद्दल सरांचे आभार मानते.
काप तो पोलीस आहे, सगळ्यांना असं काप सुरुवात येत त्यांना.
Nobody compares to you.